नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज मी चालेल चिरनेरला, कारण आज आहे गणेश जयंती. तर चला मग. आणि ती गाडी इथंच अटकल, चालत जावं लागेल, नाही जाते नाही. तर आता पोचले चिरनेरला. खूप गर्दी असेल, बघू आता तिथे गेल्यावर समजेल आता किती गर्दी आहे किती नाही ते. स्टार्ट
कधी चालायला लागेल का?
का बसा, शूटिंग चालू. हॅलो चालते बस आहे ना. पेढे घेतलेत, कारण मोदक नाच्या दिवसाला विकायला पेढे घेतलेले आहेत. चला आता हार आणि नारळ घेतलेले ते मावशीकडून. तर नाही तेवढी गर्दी, थोडीच गर्दी आहे, लाईन आहे, तर लाईनीला राहतो आम्ही.
आता करोडो रुपये इथं बसले सोन्याच्या रूपाने. नुसतं वजन कळत होते पण नाही असं एकाच्या ठिकाणी दहा होऊन जाऊ दे, मी तर हे सांगेन.
दहा डोळ्याचं
तुम्ही घ्या चालू केलंय म्हणे, असू दे. लाय
चला या या. हे रणजित, त्याला हात लाव. रणजित, त्याला हात लाव.
येऊ घ्या.
लहान मुलं देऊ नका.
काय बोलताय? अरेच ना.
जरा हनुमंत चला. तर मस्त असं दर्शन झालेलं आहे. तर आता गेट पण बंद करतील, कारण आता त्यांचा आरतीचा टाइम झालेला आहे. तर लवकर दर्शन झालेलं आहे. तर चला आता निघालोय घरी.
असो, त्यांनी विचारलं काय नाव ठेवायचं, पत्रिका मांडल्या आणि त्यांच्या ब्राह्मण मित्रांनी सांगितलं, ज्योतिषांनी सांगितलं, अरे म्हणाले तुला मुलं तर छान झालेली आहेत, अख्ख्या जगामध्ये पराक्रम करतील, एकाचं नाव देवांतक ठेव, एकाचं.
हे बघा आता खूप गर्दी वाढलेली आहे. आम्ही बाहेर निघालो तेव्हा नाही वाटते संध्याकाळीच चालू होतील. पूर्ण जत्रा भरलेली आहे. हे बघा खूप पालणे आलेले आहेत. सर्व संध्याकाळी इथं खूप जत्रा भरेल बघा.
तुम्ही
आरती बघा उभी मागं गाडी आहे का बघा.
नाही सर.
एक द्या प्यायला. तर इथून कधी यायचं असला ना कमी तर नेहमी लस्सी घेते, कारण इथली लस्सी मला खूप आवडते. या लस्सी प्यायला.